नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि आपण एक रेसिपी करणार आहे. त्याला लागणारं साहित्य कोथिंबीर घेतली, एक कांदा चिरलेला आहे, काजू घेतले 7-8, कढीपत्ता आणि लसूण पाकळी, चवीपुरतं मीठ, हिरवी मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याचे देठं काढायचे आहेत आपल्याला, काढून घेते. आणि याला थोडं दही लागणार आहे, तर मी दही घरचंच आहे तर दही टाकणार आहे याच्यामध्ये. तर आपल्याला सर्वात अगोदर मिरचीची देठं काढून घ्यायची आहे आणि मिरची छान आहे ना पुसून घ्यायची आहे, पाणी असायला नको. तर ही चटणी खूप छान असते तोंडी लावायला वगैरे. एक नवीन पद्धतीची चटणी दाखवत आहे तुम्हाला मी हिरवी मिरचीची, तर नक्की तुम्ही बनवा. आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलवर भरपूर साऱ्या रेसिपी आहे. नवीन कोणी असाल तर नक्की तुम्ही भेट देऊ शकता. अशा पद्धतीने सर्व काढून घेतले. तर गॅस चालू करायचा आणि पॅन घेतलेला आहे मी इथे. पॅनमध्ये आपल्याला सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. थोडं तेल टाकून घेते. त्याच्यामध्येच कांदा वगैरे, कांदा काजू सर्व भाजून घेऊया. छान आपलं तेल गरम झालेलं आहे. कांदा घालून घेते. तुम्हाला जास्त प्रमाणात जर बनवायचं असेल तर हे सर्व साहित्य आहे तर तुम्ही जास्त घेऊ शकता. छान भाजून घेऊ. अगदी तोंडाची चव बदलणारी ही हिरव्या मिरच्याची चटणी नक्की बनवा. लसूण आणि चटणीला छान चव येण्यासाठी कढीपत्ता वापरत आहे मी आणि काजू पण टाकून घेते आणि छान भाजून घेते. जो कच्चापणा आहे कांद्याचा तो निघून गेला पाहिजे. थोडं आपण याच्यामध्ये थोडं जिरं पण घालायचं, थोडं जिरं पण घालून घेते. आता आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची. हे पण छान परतून घेऊया. एकदम हॉटेल स्टाईल आपल्याला चटणी बनवायची आहे. आणि मिरची पण आपल्याला छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची.
ही मिरची जास्त तिखट नसते आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर पण याच्यातच घालून घेते आणि छान परतून घेऊ. तर बघू शकता मित्रांनो, आपली मिरची आहे ना छान नरम पडलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सी करायची आहे. तर आपली मिरची थंडी झालेली आहे. तर आता आपण वाटण करूया. आता आपण दही घालून एकदा फिरून घेऊया. बघा किती सुंदर आणि किती छान चटणी तयार झालेली आहे. एका वाटीमध्ये मी काढून घेते. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपली 5 स्टार हॉटेलसारखी चटणी तयार झालेली आहे. नक्कीच तुम्ही बनवा, खूप छान असते तोंडी लावायला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. परत भेटूत आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.